बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 12वे. युवराज दुर्योधनाचा प्रिय मित्र कर्ण याच्या विवाहाच्या आनंदाप्रित्यर्थ हस्तिनापूर नगरी पुन्हा एकदा आनंदाच्या सागरात बुडून गेली. स्वतः अंगराज कर्ण सुखाच्या डोहात अकंठ पोहत होता. त्याच्या विवाहाप्रित्यर्थ आज दुर्योधनानं त्याला सपत्नीक भोजनासाठी निमंत्रित केलं होतं. त्या रम्य संध्याकाळी शतावधी दिव्यांनी उजळून निघाल्या दुर्योधनाच्या महालात दुर्योधन, दुःशासन, शकुनी आणि कर्ण गप्पा गोष्टीत रंगून गेले होते. वारुणीचा पहिला चषक रिचवून खाली ठेवताना कर्णाच्या मनात अनेक सुखद आठवणींनी फेर धरला. राजपूरहून परतताना हस्तिनापुराच्या वाटेवर पाहिलं ते सुखस्वप्न युवराज दुर्योधन आणि भानुमतीच्या योजकतेमुळेच सत्यसृष्टीत अवतरलं होतं. दुर्योधनानं अगदी त्याच दिवशी राजपूर नगरीला रथ पाठवला होता. सारथी प्रमुख अश्वसेन वृषालीच्या मातेसह हस्तिनापुरात दाखल होताच पुढच्या गोष्टींची पूर्तता व्हायला वेळ लागली नाही. स्वतः दुर्योधन पुढे होऊन सगळ्या गोष्टी पाहत होता. अंगराजानं फक्त हातात पुष्पमाला घेऊन उभं राहायचं होतं. बाकीच्या गोष्टी पाहायला दुर्योधन, दुःशासन आणि संग्रामजीत समर्थ होते. तोवर अंगदेशाहून बंधू शत्रुंजय हाही येऊन पोचला. कर्णराजाचा वाडाच नव्हे तर संपूर्ण सुतवस्ती वरग्रहासारखी नटली होती. वृषाला सोबत घेऊन अंगराज कर्णानं दारी येईल त्या अतिथीला मनसोक्त अर्थदान दिलं. अन्नदानात तर सीमाच उरली नाही. वृषालीसारखी रूपवती सून मिळालेली पाहून मातेला झालेला आनंद कर्णाला पुन्हा पुन्हा आठवत राहिला. वृषाली नुसती रूपवतीच नाही तर ती तेवढीच गुणवतीही आहे. तिच्या सहवासातल्या प्रत्येक क्षणात जगण्याचा आनंद भरलेला असतो. तिच्यासारखी पत्नी मिळायला भाग्य हवं हेच खरं. पहिल्याच भेटीत म्हणते, अंगराजा, कुठलीही राजकन्या स्वतःहून वरमाला घालायला पुढे येईल असं तुझं रूप आणि तसाच तुझा पराक्रम आहे. पण राजकन्येऐवजी माझ्यासारखी सूतकन्या गळ्यात पडली म्हणून रागावलं नाहीस ना? स्त्रिया किती चतुर असतात नाही? असं म्हणतात की त्यांना उपजतच शहाणपण लाभलेलं असतं आणि पुरुषांना मात्र ते मिळवावं लागतं.
म्हटलं, नाही तर काय, रागावलोच आहे मी. पण पतीचं मन ओळखून ते कसं खुलवावं हे कोणी वृषालीकडूनच शिकावं. आपले टपोरे डोळे अधिकच मोठे करीत ती म्हणाली, खरंच? म्हटलं, हो अगदी खरंय. 15 दिवस सोबतीनं प्रवास केलास पण सुगावासुद्धा लागू दिला नाहीस. यावर ती किती मधुर हसली होती, अगदी खळाळ त्या झऱ्यासारखी. आणि तसंच तिचं ते अवखळ प्रेम. म्हटलं, सुलक्षणे, तुझ्यापुढे राजकन्याच काय पण कुठलीही अप्सरासुद्धा मला तुच्छ आहे. समोर बसल्या दुर्योधनाच्या हातातला चषक अजून रिता व्हायचा होता. दुःशासन आणि शकुनी मोठमोठ्यानं हसत आपसात थट्टा विनोद करत होते. दुर्योधनाचा संकेत मिळता सेवकानं पुढं होऊन कर्णाच्या चषकात वारुणी ओतली. सुखाच्या लाटांवर हेलकावणाऱ्या कर्णाला आज भरपूर वारुणी हवी होती. चषकावर चषक रिते करताना किती वेळ गेला याचंही भान उरलं नाही. युवराज, आज मी सुखाच्या शिखरावर उभा आहे, कर्ण बोलू लागला. असं म्हणतात की माणसानं सुख एकट्यानं भोगू नये, त्यातला आनंद इतरांनाही वाटावा. म्हणतात ना, दुःख भोगावं आणि सुख वाटावं, अगदी अगदी तसंच. आणि माझ्या या सुखाचं आनंदाचं कारण तूच तर आहेस. तुझ्यामुळेच हे सुख मला उपभोगायला मिळालं आहे. त्यातला तुझा वाटा मला दिला पाहिजे. तुझ्यासाठी काय करू ते सांग. तुला प्रिय वाटेल ते करण्यासाठी आज मी उत्सुक आहे. प्रेक्षणगृहात तुला अंग देशाचा राजा म्हणून राज्याभिषेक झाला होता तेव्हा तू काय म्हणाला होतास ते तुला आठवतं ना अंगराज? दुर्योधन म्हणाला, का काय काय म्हणालो होतो? जड झालेल्या जिभेनं अडखळत कर्ण म्हणाला, म्हणाला होतास, युवराज तुझ्या मैत्री पलीकडे मला काहीही नको. तेच मीही म्हणतो, तुझ्या मैत्री पलीकडे मला काहीही नको. नाही, माग, तुला काय हवं आहे ते माग. आज तू तुझ्या मित्राला अंगराज कर्णाला काय हवं ते माग. क्षमा कर, तू मागू नकोस. आज तू मला आज्ञा दे. तुझी आज्ञा ऐकायला मी आतुर आहे. दुर्योधन म्हणाला, जरासंधासारख्या महारथी योद्ध्याला जीवदान देणाऱ्या तुझ्यासारख्या अद्वितीय वीरानं माझी आज्ञा शिरोधार्य मानावी हे मला भूषणावह आहे अंगराज.
अन्वीक्षिकी, वार्ता, लोकायत इत्यादी सर्व शास्त्रांत तू पारंगत आहेस. किंबहुना तुझ्यासारखा धर्मवेत्ता तूच आहेस. कुठल्याही युद्धप्रकारातलं तुझं असामान्य कौशल्य वाखाणण्यासारखं आहे. पण मला वाटतं धनुर्विद्येतली अजून काही कौशल्य तुला आत्मसात करायला हवीत. उद्या युद्धभूमीत आपली अर्जुनाशी गाठ पडणार नाही हे कशावरून? म्हणजे अर्जुन धनुर्विद्येत कर्णापेक्षा वरचढ आहे असं तुला म्हणायचं आहे की काय? तो कदाचित वरचढ नसेलही, पण आम्हाला माहीत नसलेली अधिक कौशल्य त्याच्याकडे आहेत हे निश्चित. आमच्या शत्रूंना अधिक ज्ञान देऊन द्रोणाचार्यांनी पक्षपात केला आहे. त्यामुळेच कांपिल्य नगरीत आम्हाला दोनदा पराभव स्वीकारावा लागला. ज्ञान घेणारा शिष्य म्हणे तसाच पात्र असावा लागतो. अर्जुन काय एकटाच पात्र होता? दुर्योधन कुठे उणा होता? माझा मित्र कर्ण कुठे उणा होता? तोही त्याच युद्धशाळेत धनुर्विद्येचे धडे घेत होता ना? कर्ण म्हणाला, चुकतोस तू युवराज. मी त्यांचा शिष्य कधी होतो? म्हटलंच तर मी कृपाचार्यांचा शिष्य होतो. पण त्यांना तरी आपल्या देखरेखीखाली कोण शिकतं आणि काय शिकतं हे कुठं माहीत होतं? कर्ण स्वतःच स्वतःला शिकवत होता, स्वतःच स्वतःला घडवत होता. कारण तो एक सूतपुत्र होता. हाच तो पक्षपात. कोण क्षत्रिय आणि कोण सूतपुत्र, आणि ब्राह्मण तरी कोण? शिवाय हे सगळं ठरवणार तरी कोण? क्षत्रियत्व जन्मानं नव्हे तर मनगटातील सामर्थ्यावरून ठरतं. ज्ञानवंत असेल तो ब्राह्मण आणि बलवान असेल तो क्षत्रिय. त्याच न्यायानं कर्ण अंग देशाचा राजा झाला आहे आणि त्याच न्यायानं त्याला क्षत्रियाला आवश्यक असलेल्या सर्व विद्या आणि शस्त्र कौशल्य मिळवण्याचा अधिकार आहे. आणि क्षत्रियांच्या आश्रयाने जगणाऱ्या ब्राह्मणांनी कुठलाही पक्षपात न करता ती कौशल्य शिकवणं हे त्यांचं कर्तव्य आहे. कर्णाच्या बुद्धिशक्तीवरील मद्याची धुंदी काहीशी खाली उतरली. त्याच्या मनात पुन्हा विचारांचा तोच उलटसुलट गोंधळ सुरू झाला. आनंदाच्या अत्युच्च क्षणी दुर्योधनाने एका अप्रिय विषयावर ही चर्चा कशासाठी सुरू केली आहे हेच त्याला कळेना. परंतु दुर्योधनाला काय म्हणायचं आहे याचा काहीसा अदमास कर्णाच्या चाणाक्ष बुद्धीला आला होता. अंगराज, कर्णाची मनस्थिती ओळखून दुर्योधन पुढे म्हणाला, तू दानवीर आहेस. मागितलेली गोष्ट तू कधीही नाही म्हणणार नाहीस याची मला खात्री आहे. जरासंधासारख्या योद्ध्याला धूळ चारणारा अद्वितीय वीर हीच तुझ्या क्षत्रियत्वाची ओळख आहे. द्रोणाचार्यांचं शिष्यत्व स्वीकारून धनुर्विद्येतली राहिलेली सर्व कौशल्य आत्मसात कर. तू वयानं लहान आहेस, केवळ सामान्य सुतपुत्र होतास तेव्हा जे काय घडलं असेल ते आता विसर. यावेळी ते तुला नकार देतील असं मला वाटत नाही, कारण आता तू सुतपुत्र कर्ण राहिलेला नाहीस, तर अंगराज कर्ण झाला आहेस. जरासंधाला धूळ चारणारा असामान्य वीर आहेस. आता द्यायचीच असेल तर हीच एक भेट मला दे. तप्त लोह शलाकेने डागण्या द्याव्यात तसे काळी चिरत गेलेले द्रोणाचार्यांचे ते शब्द इतके सहज विसरता येतील? काळजात रुतून बसले शब्दांचे बस्तीक बाण काढून टाकायला माणसाचं मन म्हणजे का बाणांचा भाता आहे? हा दुर्योधन म्हणजे तरी अजबच आहे. तेव्हा जे काय घडलं असेल ते आता विसर म्हणे. नाही नाही, आता ते शक्य नाही. ते सारं विसरणं कर्णाला शक्य नाही. प्राण गेला तरी तो तो त्या अहंमन्य आणि उद्धट माणसासमोर उभा राहणार नाही. मित्र दुर्योधन, तेवढं सोडून काय पाहिजे ते माग. दानवीर कर्णाची कीर्ती अशी मातीला मिळवू नकोस. त्याला असा धर्मसंकटात टाकू नकोस. हा पहा, तुझ्यासाठी माझा प्राण हजर आहे. ह्या कर्णाच्या सामर्थ्यावर तुझा विश्वास नाही का युवराज? दृढपणे कर्ण म्हणाला, आहे, पूर्ण विश्वास आहे. म्हणूनच काही अपेक्षाही आहेत. भीम आणि अर्जुन वगळले तर ती कुंतीची पोरं माझ्यासमोर कसपटासारखी तुच्छ आहेत. भीमाला तोंड द्यायला मी समर्थ आहे. प्रश्न आहे तो फक्त अर्जुनाचा. त्याला तुल्यबळ प्रतिस्पर्धी फक्त तूच आहेस. म्हणूनच त्याच्याकडे असलेली रहस्य तुला आत्मसात केलीच पाहिजेत. तू द्रोणाचार्यांचा पट्टशिष्य झालास तर आपलं बळ शतपटीनं वाढेल हे लक्षात घे. आपलं म्हणणं कसं पटवून द्यावं हे कोणी दुर्योधनाकडूनच शिकावं. कुठं इकडे तिकडे हलायला जागाच ठेवत नाही. त्याचं म्हणणं मान्य तरी केलं पाहिजे, नाहीतर नकार तरी दिला पाहिजे. परंतु नकार देऊन कसं चालेल? कर्ण विचारात पडला. उचित तेच तर तो सांगतो आहे. अर्जुनासमोर उभं राहायचं असेल तर आणखी कौशल्य आत्मसात केलंच पाहिजे आणि त्यासाठी द्रोणाचार्यांसारख्या माणसांसमोर प्रसंगी हात जोडावे लागले तरी ते जोडलेच पाहिजेत. गरज त्याला नाही, कर्णाला आहे. कर्णाचा मित्र दुर्योधनाला आहे. कर्णाचा निश्चय डळमळला.
दुर्योधनाचं म्हणणं त्याला तर्कसंगत आणि हितावह वाटू लागलं. दुर्योधनाला अधिक बोलू न देता तो म्हणाला, काळजी करू नकोस युवराज. तुझी इच्छा असेल तर मी द्रोणाचार्यांची भेट घेईन. त्यांनी माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा म्हणून हात जोडून विनंती करेन मी. आणखी काय हवं? मला आणखी काही नको. कर्ण धनुर्विद्या कौशल्यात अर्जुनापेक्षा बलवान झाला असेल तर तो दिवस माझ्या दृष्टीनं असीम आनंदाचा असेल. अंगराज, आज तू मलाच नव्हे तर कुरुराज्याला ऋणी केला आहेस हे निश्चित समज. भोजनाची सिद्धता झाली आहे महाराजा, राजसेवक सांगून गेला. महालात धुपाचा मधुर सुवास दरवळत होता. त्यात उत्तम प्रकारची हरणं, बोकड इत्यादी प्राण्यांच्या आणि तित्तीर, मोर इत्यादी पक्ष्यांच्या मांसापासून तयार केलेल्या चविष्ट पदार्थांचा घमघमाट मिसळला होता. रात्र चढत चालली होती. प्रत्येकाच्या पोटात आता जठराग्नी भडकला होता. त्याला उत्तम वारुणीचं हवन मिळालं होतं. आता मनसोक्त भोजन मिळाल्याशिवाय तो शांत होणार नव्हता. वैशाखाची चढती रात्र उतरणा लागली तरी कर्ण जागाच होता. निद्रादेवीची आराधना करून कंटाळलेला कर्ण या कुशीवरून त्या कुशीवर वळला. शेजारी पोहल्या वृषालीची झोप चाळवली. शयन कक्षाच्या कोपऱ्यात तेवणारा दिवा कितीतरी वेळ तसाच प्रकाशत होता. वृषालीला बाहुपाशात जखडून टाकायला उतावीळ झाल्या कर्णाच्या ओठांची अधीर फुंकर आज त्याच्यावर पडली नव्हती. वृषालीच्या कमळ पाकळ्यांसारख्या ओठांचे चुंबन घेण्यासाठी शिवशिवणारे त्याचे ओठ आज मुके होते. तिला आधाशाप्रमाणे हृदयाशी कवटाळून घेणाऱ्या त्या बलदंड बाहूंचा विळखा तिच्याभोवती पडला नव्हता. दूर कुठून तरी कोकिळाची आर्त साद कानावर आली. कर्णाचं मन क्षणार्धात भूतकाळाच्या गुहेत शिरलं. आम्रतरुणा मोहोर आला की गंगेच्या किनाऱ्यावर अमराईतून कोकिळीची अशी साद कानावर यायची. अपरात्री साद घालणारा तो कोकिळ अजूनही आठवतो. त्याच्या आवाजात माधुर्याऐवजी कारुण्यच अधिक असायचं. हा कोकिळ असा अपरात्री का गातो म्हणून एकदा आईनं विचारलं तर ती म्हणाली, बाळ, तो गात नाही, तो त्याच्या बहिणीला बोलावतो आहे. आईनं सांगितलेली कोकिळाची गोष्ट ऐकून ती रात्र कशी गेली ते कर्णाला आठवलं. आई म्हणाली होती, बाळ वसू, कोकिळ आणि कोकिळा ही दोघं भावंड होती. त्यांचं एकमेकांवर फार प्रेम होतं. एके दिवशी कोकिळ पक्षाचं लग्न झालं. त्याच्या दुष्ट बायकोला बहीण भावंडांची ती माया सहन होईना. एके दिवशी तिनं नवऱ्याच्या ताटात जळालेली भाकरी वाढली. त्यानं विचारलं, भाकरी कशानं जळाली? तर ती म्हणाली, तुझ्या बहिणीनंच केली आहे. चांगलं आपण खाल्लं आणि जळालेली भाकरी तुला ठेवली.
ते ऐकून कोकिळ रागावला. त्यानं बहिणीला घरातून घालवून दिलं. हा आपल्या बायकोचाच कावा होता हे त्याला फार फार उशिरा समजलं. तेव्हापासून तो बहिणीच्या शोधात असा हिंडत असतो, साद घालून तिला बोलावत असतो. संग्रामजीत आणि शत्रुंजय गोष्ट ऐकता ऐकता झोपी गेले होते, परंतु कर्णाच्या डोळ्यावर आलेली झोप गेली, ती पुन्हा परतली नव्हती. पाण्याबाहेर काढल्या माशासारखी जीवाची तगमग होत राहिली होती. रात्री अपरात्री बहिणीला साद घालत हिंडणाऱ्या कोकिळाची ती आर्त साद अजूनही कर्णाच्या कानात घुमती आहे. कदाचित माझी ती आईसुद्धा मला अशी शोधत हिंडत असेल. रानावनातून, खाचाखळग्यातून चालून चालून तिच्या पायाला फोड आले असतील, तरीही उपाशी पोटी तहानल्या कंठानं ते आपल्या बाळाला शोधत हिंडत असेल. तिचा शोध थांबेल की तीही अशीच अतृप्त मनानं रानावनातून हिंडत राहील? तिची आपली भेट होईल? कितीतरी प्रश्न कर्णाच्या मनाला बोचकारे काढत राहिले. अंगराजाची मनस्थिती ओळखून इतका वेळ स्तब्ध असली वृषाली म्हणाली, तुला झोप येत नाही का अंगराजा? कर्ण म्हणाला, तू का जागते आहेस वृषाली? शांतपणे झोप. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही अंगराजा. वृषालीच्या बोलण्यातला राग स्पष्ट जाणवत होता. कर्ण निरुत्तर झाला पाहून तीच पुढे म्हणाली, उद्या द्रोणाचार्यांसमोर हात जोडावे लागणार आहेत एवढंच ना? अपमान आणि दुष्कीर्ती याशिवाय भयावह ते दुसरं काय असू शकतं वृषाली? परंतु आप धर्म म्हणून सुद्धा काही असतोच ना? त्यानं मागितलं तर दुर्योधनासाठी मी प्राणही देईन, परंतु त्या अहंमन्य शिष्यवंचक आचार्य द्रोणांसमोर. म्हणूनच हा अपधर्म आहे असं समज. मित्र कर्तव्य म्हणून ते तुला केलंच पाहिजे. आणि पुन्हा अपमानित व्हावं लागलं तर दुसऱ्या कोणा गुरुचं शिष्यत्व स्वीकारावं आणि धनुर्विद्येची साधना पूर्ण कर. संभाव्य अपमानाच्या आशंकेची कर्णाच्या मनावर चढलेली धूळ काहीशी झटकली गेली. पण त्यांनी एकलव्यासारखा अंगठा तोडून मागितला तर? परंतु त्यांना तो अधिकारच कुठं आहे? कर्णानं कधीही त्यांचं शिष्यत्व मिरवलं नाही. दुसऱ्या गुरुचं शिष्यत्व स्वीकार म्हणे. स्वतःशीच हसून कर्ण म्हणाला, स्त्रियांना उपजत शहाणपण असतं म्हणे, पण याला का शहाणपण म्हणायचं? याला फार तर भाबडेपणाच म्हणता येईल.
मनाची समजूत घालायला त्याचा थोडाफार उपयोग होईल एवढंच. दुसऱ्या गुरुचं शिष्यत्व स्वीकार म्हणे, पण ते इतकं सोपं का आहे? आचार्य द्रोण धनुर्विद्येची रहस्य शिकवायला तयार नसतील तर थेट महेंद्र पर्वतावर आचार्य परशुरामांकडे गेलं पाहिजे. परंतु ते तरी एका सूतपुत्राचा स्वीकार करतील? पितामह भीष्म धनुर्विद्येची सर्व रहस्य जाणतात, परंतु त्यांच्यासमोर हात जोडून उभं राहिलं तर लगेच त्यांचा आर्यधर्म जागा होईल आणि तेही आचार्य द्रोणांकडे बोट दाखवून असमर्थताच व्यक्त करतील. म्हणतील, क्षत्रियाला विद्यासंपन्न ब्राह्मणाच्या कृपेनं धनुर्विद्या ग्रहण करण्याचा अधिकार आहे, मात्र प्राप्त झालेली विद्या दुसऱ्याला प्रदान करण्याचा अधिकार त्याला नाही आणि तुझ्यासारख्या सुतपुत्राला तर ती मागण्याचाही अधिकार नाही. घेरून आलेली ती काळ रात्र कधी संपूच नये असं वाटू लागलं. परंतु कोपऱ्यातला दिवा मंद होत गेला तसतशी सकाळ उजळत गेली. आचार्य द्रोणांच्या भेटीला जायचं सायंकाळच बरी. अपमान झाला तरी तिथं साक्षीला फारसं कोणी असणार नाही. शिवाय जाता येताना कोणाच्या दृष्टीला न पडलेलं उत्तम. पायांशी पडलेलं कांबळं पांघरून कर्ण सौधावर आला. गंगेवरून येणारा पूर्वेचा गार वारा अंगावरून वाहू लागला. वारुणीच्या प्राशनामुळे तापल्या शरीराला तो सुखद गारवा हवा हवासा वाटू लागला. विचार कर करून शिनलेलं मस्तक काहीसं शांत झालं. सूर्योदयाला अजून बराच अवकाश होता. कर्णाची गंगास्नानाला जायची वेळ झालीच होती. काही असो, नित्यकर्म अव्हेरून चालत नाही. कमरे इतक्या पाण्यात उभं राहून उगवत्या सूर्याला अर्घ्य दिल्याशिवाय मनाला स्वस्थता लाभत नाही. कर्ण तसाच खाली आला. सेवकांना आणून दिलं उत्तरीय खांद्यावर टाकून तो सूत घाटाकडे चालू लागला. घाटावर अजून माणसांची वर्दळ वाढली नव्हती. पायऱ्या उतरून कर्ण पाण्यात उतरला. वैशाखाचे दिवस अजूनही पाणी किती थंड वाटतं. शरीर मनाला आलेली मरगळ झटकली गेली. कर्णाला काहीसं उत्तेजित उल्लसित वाटू लागलं. पाहता पाहता गंगेच्या लाटावर सोन्याचं जाळं पसरलं. पूर्व क्षितिजावर तप्त सुवर्णासारखा सूर्यगोल प्रकटला होता. कर्ण कमरे इतक्या पाण्यात उभा राहिला. सहजच हात जोडले गेले. ओंजळीत अर्धे येताच ओठातून शब्द बाहेर पडू लागले. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
ओंजळीतून गळणाऱ्या पाण्याचे थेंब टप टप करत गंगेच्या पाण्यात पडू लागले. त्या विशाल जलप्रवाहात मिसळून क्षणार्धात नाहीसे होऊ लागले. कर्णाचं अर्घ्यदान आटोपलं. माणसाचं आयुष्यही असंच असतं नाही? ओल्या वस्त्रानिशी प्रवाहातून बाहेर पडताना कर्ण विचार करीत होता. आपण त्याला ओंजळीच्या चिमटीत धरण्याचा प्रयत्न करतो, पण ते मात्र ओंजळीतून गळणाऱ्या पाण्यासारखं पाहता पाहता निसटून जातं. अर्घ्य द्यायला उशीर झाला तर हातात राहते ती फक्त रीती ओंजळ. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.